Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
मी प्राध्यापक एन आर जगताप, तुम्ही पाहताय चावडी न्यूज. कोण होणार पुरंदर हवेलीचा आमदार या सदराच्या माध्यमातून पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघ दोनशे दोन या मतदारसंघातील मतदारांच्या प्रतिक्रिया जाणून घेत आहोत आपण. आता आपण आहोत महाराष्ट्राचं कुलदैवत खंडोबाच्या जेजुरीमध्ये. खंडोबारायाच्या जेजुरीतील जेजुरीकरांचा कौल कोणाला आहे, कोण हवा आहे त्यांना त्यांचा भावी आमदार, हे आज आपण जाणून घेणार आहोत. काय आहे जेजुरीकरांच्या मनाचा कौल, चला तर जाणून घेऊया जेजुरीकरांच्या प्रतिक्रिया. म- निवडणूक आली आहे, मतदान करायचं का नाही?
हा. करायचं ना मग.
मग आता
त्यांच्याशिवाय आपण जगतोय म्हणल्यावर मतदान केलंच पाहिजे, फुकट घालवायचं नाही.
केलं नाही घालवायचं फुकट.
नाही घालवायचं.
मग आता विद्यमान आमदार संजय जगताप, माजी आमदार विजय शिव- शिवतारे, कोण आमदार कोण होईल?
शिवतारे. अयो, असं असं सांगू शकते मी लगेच?
अंदाज
अंदाज सांगू का तुम्हाला?
हा, संजय संजय जगताप उभे आहेत, विजय शिवतारे आहेत, काय वाटतं आमदार कोण होईल?
संजय जगताप.
आमदार संजय जगताप.
संजय जगताप का बरं संजय जगताप का
कार्य त्याचं चांगलं आहे.
आहे का?
हा हा.
हा, काय कामं केलीत का पाच वर्षात आमदारांनी?
भरपूर ज्याने अं, सगळ्या गावागावाला ग- भेट घेऊन त्यांना लोकांना काय ला समय समस्या आहे ते सोडवायचं काम त्यांनी केलं.
केलंय.
हा.
मग आता तुम्ही जेजुरीकर का?
जेजुरी, आम्ही जेजुरीत राहतोय, आमचं मतदान आहे दहा बारा.
बरं, जेजुरीमध्ये आता पाण्याची परिस्थिती काय आहे, पिण्याच्या पाण्याची?
पाणी पाण्याचं काय झालं सांगू का तुम्हाला? इकडे जे त्यांनी शरद पवारनी ती जे पाईपलाईन केलेली होती इकडं वीर धरणाहून, ती पाईपलाईन आता रोडमुळं रोडचं काम चाललं त्यामुळे फुटली ती.
हां, बर
त्याचं काय त्यांचा दोष नाही तो.
बर बर.
कसं आहे हे नगरपालिकेचा परत या जोडण्याचा यांचा दोष आहे. ते तरी ते सहकार्य करतातच. काय कुठं काय अडचण आली तर लगेच येतात धावत.
रस्त्याची काय परिस्थिती आहे?
रस्ता चांगला आहे की रस्ता चालूच आहे, सगळीकडे रस्ते चालूच आहे रोज.
रस्ते चांगले. होय. मग काय आता काय वाटतं यावेळेला कौल कसा राहील?
कौल संजय जगताप एक नंबर.
संजय जगताप.
हम्म.
निवडणूक आली आता, तुम्ही मतदान करणार आहात. विद्यमान आमदार संजय जगताप, माजी आमदार विजय शिवतारे यांच्यामध्ये लढत होईल असं मानलं जात आहे. काय वाटतं आमदार कोण होईल?
मला तर असं वाटतंय की संजय जगताप आमदार होतील.
संजय जगताप. बर.
संजय जगतापांचं कार्य चांगले, काम चांगले.
केलीत का कामं पाच वर्षामध्ये?
हा, जेजुरीत त्यांची कामं भरपूर आहेत.
बर.
हम्म.
अं, आता विरोधक तर म्हणतात काहीच कामं नाही केलेली, तुम्ही जेजुरीकर आहात, रोज गावात आहात, तुम्ही अनुभवताय, काय परिस्थिती आहे गावामध्ये आता सध्या?
नाही, जेजुरीत तर संजय जगतापांची कामं आहेत आणि नगरपालिकेत पण त्यांची सत्ता आहे.
बर
इथं बरीच कामं आहेत, पालखी मैदान आहे, तुम्ही अं, कुठेही बघा, रस्ते वगैरे गावातले भरपूर कामं घेतली.
बर बर.
हम्म, आणि पाण्याची पण कामं केलेली आहेत.
मग आता काय कल कसा राहील या वेळेला?
मला तर वाटतं संजय जगताप एका बाजूने येतील, शंभर टक्के, शंभर टक्के येणार.
एका बाजू या ना काका पुढं या या. काय आता अं, निवडणूक आली आहे, अं, विद्यमान आमदार संजय जगताप, माजी आमदार विजय शिवतारे आहेत. काय वाटतं कोण होईल आमदार?
संजय जगतापच होते.
काय सांगताय, संजय जगताप?
संजय जगताप.
का बरं संजय जगताप?
संजय जगताप कसे लोकात ब येतात, बसतात, लोकांशी बोलतात.
बर.
दुसरे आता हे पाच वर्ष येतच नाही, पण निवडणूक झाली की येते ती. मग कमी जास्त क- कसं कळणार असं आहे.
हां बर.
लोकांशी बोलणं चालणं त्यांचं चांगलं होतं आणि विकासाचा मुद्दा आहे इथं, त्या दु दुसऱ्यांचा विकासाचा मुद्दा नाही.
बर. होय. बर.
हां, असं आहे ते.
बर.
हम्म.
मग आता कल कसा राहील या वेळेला?
संजय जगतापचा राहील शंभर टक्के, शंभर टक्के.
संजय जगताप. बर.
म्हणजे तालुक्यात तरी संजय जगतापच राहतील.
संजय जगताप शंभर टक्के.
बर.
हम्म, आणि अं, महाराष्ट्रात म्हणतानंतर महाविकास आघाडीची सत्ता येणार, उद्धव साहेब मुख्यमंत्री होणार.
मा मा महाविकास मग उद्धव साहेब व्हायला पाहिजे मुख्यमंत्री.
बाबर,
उद्धव साहेब मुख्यमंत्री होणार.
सत्ताच बदल व्हायला पाहिजे.
सत्ताच बदल सगळ्यांना घेऊ तर
हा हा सत्तेत बदल म्हणजे दर पाच वर्षांनी सत्ता बदलायच पाहिजे ॲक्च्युली.
बर बर.
यावेळी अं, ह्यावेळी उद्धव साहेब होऊन द्या, पुढच्या वेळेस फडणवीस होऊन द्या, असं आहे.
बर, सत्ता बदलली पाहिजे, बदल होत राहिला पाहिजे.
एक हा दरवेळेस चेंज झालं पाहिजे, एक कोणी नाही राहिलं पाहिजे कायम, असं आहे.
काय.
हा.
बर बर बर. बर. भोसलेवाडी घरची का?
घरची.
होय. मग आता काही निवडणूक आली आहे, मतदान करायचंय ना,
बरं आली की मग करायचं की, आम्ही कुठं नाही म्हणतोय.
आमदार कोण पाहिजे आता, विजय शिवतारे का संजय जगताप?
आता तुम्ही म्हणताल ते, आम्हाला नाही तसं काय बोलता यायचं.
असं कुठं झालं का?
नाही, तुम्ही सांगताल ते.
तुम्ही तुम्ही मतदान करणार, अनुभव तुमचा आहे, सांगा तर खरं काय वाटतं
नाही नाही, तुम्ही सांगताल ते.
तरी?
माझ्या मोर माईक लावला तर मी देणार नाही. <laughs> त्याला काय घाबरायचं?
घाबरायचं काय कारण आहे? बरं काय काय मतदान तरी ह्या दोघांपैकी कोण?
तुम्ही सांगताल ते. नाही नाही, तुम्ही सांगताल ते.
आम्ही कसं सांगायचं, मतदान तुम्ही करणार, तुम्ही ठरवायचं.
तुम्ही सांगायचं आम्हाला, आम्ही ऐकायचं.
बर, आता भोसलेवाडी इथले आहेत तुम्ही, भोसलेवाडीत काही कामं केली का आमदारांनी?
केली की नाही, केली की.
हा, केली का? पाण्याची काय परिस्थिती आहे?
बरोबर आहे.
बरे, रस्ते कसं काय आहेत गावात?
बरं, लय भंगार.
लय भांगर, चांगले नाही रस्ते. मग आता
आता रस्तच व्हाय पाहिजे आपल्याला.
रस्ते व्हायला पाहिजे, पाणी आलं आता रस्ते व्हायला पाहिजे.
बरोबर आहे.
मग आता आमदार कोण द्यायचं निवडून?
तुम्ही सांगताल त्याला देणार आपण, बाकीचं मला कळत नाही. तो येईल, ते येईल, ते येईल, ते येईल.
बरं बरं मतदान बरं मतदान करणार का?
करणार ना, करणार, पण तुम्ही सांगताल त्याला.
मतदान करणार? <laughs> आम्ही नाही सांगणार.
तुम्ही सांगूच नका.
काय अं, निवडणुकीचा प्रचार चाललाय आता, तीन दिवसावर मतदान आलंय, काय वाटतं आमदार कोण होईल, संजय जगताप का विजय शिवतारे?
संजय जगताप.
का बरं संजय जगताप का?
काम आहेत त्यांची.
आहेत का कामं?
काम आहेत.
आता तुम्ही जेजुरीमध्ये राहिलाय, काय जेजुरीमध्ये केलीत का कामं पाच वर्ष केली तो?
हो. हो, भरपूर केली कामं. हो.
काय आता पिण्याच्या पाण्याची काय परिस्थिती गावात आहे?
पाणी भरपूर आहे.
पाणी
येते हो, एक एकाड दिवस भरपूर येते पाणी.
मग आता जेजुरीमध्ये अं, आता तू जसं बघितलं तर महाराष्ट्राचं कुलदैवत आहे आणि अं, रोज हजारो लोक येतात दर्शनासाठी.
हो.
काय पिण्याच्या पाण्याची परिस्थिती, रस्ते किंवा ह्या ह्या बाबतीत काय आमदारांकडून सोयीसुविधा झाल्यात का?
हो हो झालेत, भरपूर कामं झालेत त्यांचे.
भरपूर कामं झाले.
हो हो.
मग आता काय कल कसा राहील या वेळेला?
शंभर टक्के संजय जगताप.
संजय जगताप. बरोबर. काय आता निवडणूक आली आहे, आता मतदान करायचंय, आमदार कोण पाहिजे, संजय जगताप का विजय शिवतारे?
आमदार संजय जगतापच पाहिजे.
का बरं संजय जगताप का?
संजय सरांचे कामं चांगली आहेत, माणसात मिसळणारा का माणूस आहे, सगळ्या माणसात लोकांमध्ये मिसळणारा माणूस आहे.
केलीत का कामं?
केलेले.
काय विरोधक तर म्हणतात जेजुरीत काहीच कामं नाही, तुम्ही काय अनुभवताय?
जेजुरीत पण कामं आहेत, सासवडमध्ये पण कामं आहेत, तालुक्यात कामं आहेत, आहेत भरपूर कामं आहेत.
आहेत का? मग आता अं, इथं तुम्ही अं, राहायला कुठं?
राहिलं जेजुरीमध्ये.
जेजुरी. मग आता जेजुरीमध्ये आता महाराष्ट्राचं कुलदैवत आहे, रोज हजारो लोक येतात दर्शनासाठी खंडोबा रायाच्या. अं, काय पिण्याच्या पाण्याची काय परिस्थिती आहे, रस्त्यांची काय परिस्थिती आहे, आमदारांनी पाच वर्षात कामं केलीत का?
कामं चालू आहेत, पण सध्या जेजुरीला चार दिवसाआड पाच दिवसाआड पाणी चालू आहे.
बर
अजून पण स- आमदार साहेब आले तर जेजुरीचा अजून पण विकास होईल, पाण्याची होईल सोय, नक्कीच होईल सोय.
हा बर. आता कसा कल कसा राहील जेजुरीचा यावेळेला?
जेजुरीत सग स सर्वसामान्यांचा कल हा सरांच्या बाजूनेच आहे.
बर.
सरांची परवा दिवशी रॅली आली होती, सर इथं जोरात सरांचा प्रचार चालू झाला.
होय, रॅली झाली का?
सर हो,
कसं काय होतं पब्लिकचा रिस्पॉन्स कसा होता?
पब्लिक भरपूर होतं. खाली स चौकामध्ये महाराज छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये सभा झाली, सभेला सुद्धा तुफान गर्दी होती.
मग जेजुरीकर कसा जेजुरीकर आता कौल कसा देतील, काय वाटतं?
जेजुरीकर हा संजय जगताप सरांच्याच बाजूने कौल देतील.
धन्यवाद. काय कसं काय चाललंय जेजुरी, काय म्हणते,
काय जेजुरी? जेजुरी संजय जगताप.
काय सांगतोय?
हा, मग
आम्ही काय विचारलंच नाही तुम्हाला, तुम्ही डायरेक्ट संजय जगताप
अहो, आता तुम्ही आलाय,
का बरं संजय जगताप का?
काम आहे मग
केलीत का कामं? काय आता विरोधक तर म्हणतात काहीच कामं नाही केलेली.
बोलणारच की विरोधक.
बरं. काय परिस्थिती आहे गा गावात खरंच? कारण आता जेजुरी म्हटलं का तुम्ही आता एवढ्या वर्षांपासून बघता हजारो लोक रोज येतात खंडोबारायाच्या दर्शनाला, महाराष्ट्राचं कुलदैवत आहे.
एक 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 नंबर,
मग पिण्याच्या पाण्याची परिस्थिती, रस्ते, काय परिस्थिती हो?
सगळं व्यवस्थितच आहे.
होय, आमदारांनी केली पाच वर्षात का?
त्यांनी कामच केलेले. हो, केलं केलं केलं, कामं केलेत ना, म्हणून तर आम्ही बोलतोय.
बर बर. कसा कल कसा राहील यावेळी, जेजुरीकर काय कौल देतील?
कौल जेजुरी संजय जगताप एकच.
बर. काय मतदान करणार का?
मतदान करणारच ना.
मतदान इथंच आहे जेजुरीमध्ये.
हो.
आता काय विद्यमान आमदार संजय जगताप, माजी आमदार विजय शिवतारे उभे आहेत, काय वाटतं, काय कोण होईल आमदार?
असं सांगता नाही येत.
मग कल कुठं राहील, झुकतं माप कुठं राहील?
कुठं पारडं झुकतं कुठं राहील? हा, कमळ चिन्हावर नाही ना कुणी लढत आहे. ते म्हणतात कमळ. सासूबाई आहेत का? हा? कमळ कमळ म्हणतात कमळ. थांबा, आत येतो ये. बस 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 बस. होय, काय आता कोण आमदार कोण होणार?
हा. आता कोण होणार ते आपल्याला काय एवढं सांगता येतं का? आता त्यांच्या त्यांच्यात तुरुस म्हणल्यानंतर आपलं काम आपण करणारच ना.
बरं, आता संजय जगताप आहे, विजय शिवतारे आहेत, काय वाटतं कोण होईल आमदार?
संजय जगताप.
होय, विद्यमान आमदार संजय जगताप, माजी आमदार विजय शिव होय, संजय जगताप का बरं?
संजय जगताप. चांगल्या चांगल्या मतांनी निवडून येतील.
हा,
चांगल्या मतांनी निवडून येतील.
बरं, गाव कुठलं? जेजुरी तुमचं?
जेजुरी.
पाच वर्षात आमदारांनी कामं केली का जेजुरीमध्ये?
भरपूर.
भरपूर कामं केली. मग काय जेजुरीकरांचा कौल कसा राहील यावेळेला?
जेजूरकरापेक्षा आमचा कौल ज- संजय अण्णा जगताप.
संजय अण्णा.
आमचे पवार साहेब आहेत, पवार साहेबांनी सांगितलं, ताई सुप्रिया ताईंनी सांगितलंय, आमचे नेते जयदीप बारबाई त्यांनी पण सांगितलंय संजय अण्णा.
बर, संजय अण्णा. धन्यवाद. चालू दे. आता निवडणुकीचा प्रचार चाललाय, विद्यमान आमदार संजय जगताप, माजी आमदार विजय शिवतारे उभे आहेत, काय वाटतं आमदार कोण होईल?
हा. आमचं कसं आहे, आमचा पेपर एजन्सीचे विषय पडतो.
बर,
विजय शिवतारे पण आपले, संजय जगताप पण आमचेच आणि इतर कोणी असेल ते बी आमचेच असतात. पण आपलं कसं असतं, हे आपलं स्वतःचा निर्णय असतो. आपल्याला जो योग्य वाटेल त्यालाच आपण मत देणार, बरोबर.
मग तुम्ही राहायला जेजुरीमध्ये आहात?
हा हा, आम्ही जेजुरीतच राहिलाय.
जेजुरीमध्ये आहात राहायला? काय पाच वर्षाच्या काळामध्ये आमदारांनी कामं केलीत का?
आमचं तसं आमचं आमचं तसं मूळ गाव बारामती.
विकास काम? बर,
आमचा सगळा हे असतो.
मतदान इथं पण.
हा हा, म्हणजे सगळं रेशनिंग कार्ड वगैरे सगळं इथंच. आमचं सगळं लक्ष असतं शरद पवार आणि आम्ही मेन बारामती, नंतर आम्ही.
<laughs> बर बर.
मग शरद पवारच्या थ्रू कोण आहे तिथंच आमचं मत बरोबर जाणार.
निवडणूक आली आहे, विद्यमान आमदार संजय जगताप, माजी आमदार विजय शिवतारे उभे आहेत, काय वाटतं कोण होईल आमदार?
हो. हां. संजय जगताप.
संजय जगताप शंभर टक्के.
शंभर टक्के.
का बरं, म्हणजे काय असं?
कारण त्यांनी कार्य केले कोविडच्या काळात आणि भरपूर चांगलं म्हणजे शाळा संस्था व्यवस्था त्यांच्या आहेत, त्यामुळं ब भरपूर लोक त्यांना मानतात, त्यामुळे ते शंभर टक्के ते निवडून येतील.
बर बर. पाच वर्षाच्या काळात आमदारांनी केलंय का काम? विरोधक म्हणतात काहीच कामं नाही केलेले.
हा, केलं. नाही नाही साहेब, असं म्हणून नाही चालत. तुम्ही समक्ष त्या टायमिंगला त्यांनी केलेले ते
हा, तुम्ही आता अनुभवताय. आता जेजुरी म्हटलं की महाराष्ट्राचं कुलदैवत आहे, रोज हजारो लोक येतात दर्शनासाठी.
ते किट बीट गेलेले. हा,
मग पिण्याच्या पाण्याची सोय, रस्त्यांची सोय काही केलीत का आमदारांनी?
नाही, बरोबर आहे. नाही अहो का साहेब, केलेली आहे. आता कसं आहे, र- पावसामुळे रस्ते बिस्ते जरा खराब होतात, पण रस- सगळीकडे चांगल्या सुविधा आहेत.
सुविधा आहेत. मग आता यावेळेला जेजुरीकरांचा कौल कसा राहील?
शंभर टक्के. शंभर टक्के ते त्यांच्याच बाजूने.
कुणाच्या बाजूने?
अं, संजय जगतापांच्या शंभर टक्के.
संजय जगताप.
कोणाला विचारा गावात, म्हणजे जवळ तुम्हाला सांगतो, आत्ताच्या घडीला म्हणलं ना, समजा प आ- दहा हजार मतदान होणार असेल, त्यातलं आठ हजार सा साडेसात आठ हजार रुपये त्यांनाच मतदान पडेल.
संजय जगतापांना.
हां, म्हणजे गावातलं जे फिफ्टी पर्सेंटेज गावातला, गावात नाही, ऑल सगळीकडेच.
हो, जेजुरी गावातलं. बर बर बर.
कारण त्यांनी कोविडच्या काळात जे मदत केली लोकांना किंवा स- शिक्षण संस्था आहे ती सगळ्या त्यांच्या, किंवा जे लोकांना जे केलं मदत, त्यामुळे लोक त्यांच्या बाजूने भरपूर आहेत, एवढी शंभर टक्के गॅरंटी आमची.
हम्म, हम्म. बर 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 तुम्हाला काय वाटतं आमदार कोण होईल? थांबा थांबा, क्लिअर क्लिअर होऊ द्या आधी, <laughs> व्हॉइस क्लिअर आला पाहिजे.
तसं काही नाही.
इकडे घे. काय आमदार संजय जगताप उभे आहेत, विद्यमान आमदार, माजी आमदार विजय शिवतारे आहेत, काय वाटतं आमदार कोण होईल?
शंभर टक्के संजय जगताप.
संजय जगताप. का बरं संजय जगताप?
कारण कसं आहे, त्यांचं यंग जनरेशन चांगलं आहे, कामं करतात आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना सहकार्य भरपूर आहे. पाणी असू, त्यांनी आता प पाण्यात काम केलं, रस्त्याचं काम केलं, पाण्याची सोय चांगली केली आणि दुसरी गोष्ट म्हणजे करोना काळा काळात त्यांनी मदत भरपूर केली, न घाबरता बाहेर पडले आणि त्यांना नगरसेवक पण जेजुरीतले चांगले भेटले. त्यांनी म प्रत्येक गोष्टीत मदतीला नगरसेवकांना साथ दिली आणि काय अडचणी येऊन दिली नाही. त्यामुळं जसं बापूंनी काम केलं नाही तसं यांनी येऊन स्वतः येऊन भेटले.
ते पाच वर्ष पाच वर्ष आहेत ना की ज्यावेळेस समजा ते डॉमिनेट झाले तर तिथनं पुढं लोकांशी संपर्क त्यांनी कमीच केला बाप्पूंनी.
कुणी?
त्यामुळं लोकांचं म्हणजे कसं असतं, तुम्ही जरी पडला तरी लोकांच्या संपर्कात पाहिजेत ना तेवढे.
म्हणजे पराभूत झाल्यानंतर तुम्ही मतदारांशी संपर्क ठेवायला पाहिजे.
ठेवला नाही. तसं यांनी जर निवडून आल्यापासून आणि अगोदर बी सहकार्य करत होते, त्यामुळे त्यांचं आत्ताच्या जनतेचं कौल त्यांच्या बाजूने, संजय जगतापांच्या बाजूने जोरात आहे.
वैयक्तिक येऊन भेटणं, भेट भेट भेटीगाठी भरपूर त्यांच्या.
हां, संपर्क
बर,
हां, म्हणजे सामान्य कार्यकर्त्यापासून जनतेपर्यंत ते भेटत होते प्रत्येकाला, त्यामुळे त्यांचं लोकमत जास्त वाढलं.
जोरात आहे. वा,
आता काय ज- जेजुरीकरांचा क- कौल कसा राहील?
शंभर टक्केच्या वर संजय जगताप.
संजय जगताप.
हा, तुम्ही कोणाला विचारा जेजुरीमध्ये संजय जगतापांनाच मतदान करतील, कारण तसं ते क कार्य चांगलं केलेलं त्यांनी आणि लोकांच्या मनात आहेत.
धन्यवाद धन्यवाद.
शंभर टक्के.
जय मल्हार.
जय मल्हार. काय आता निवडणूक आली आहे, मतदान करायचंय, काय वाटतं कोण होईल आमदार, संजय जगताप का विजय शिवतारे?
संजय जगतापच होणार.
संजय जगताप होणार.
हो, संजय जगतापच होणार.
का बरं?
मग आहे माणूस चांगला आहे तो. त्यांनी कामं वगैरे केली आहेत भरपूर.
केलीत का कामं
हो, मग केलीत कामं त्यांनी.
जेजुरीमध्ये? कामं झालीत का हो? विरोधक म्हणतात काहीच कामं नाही झाली, काय परिस्थिती आहे?
आमच्यासाठी तर झालेली आहेत.
बरं बरं, काय कामं केलीत?
केलीत, भरपूर कामं केली आहेत.
पिण्याच्या पाण्याची काय परिस्थिती आहे जेजुरीत आता?
आता पाण्याच्या तर नळाची कनेक्शनच अशी आहेत, पाणी भरपूर आहे, धरणाला पाणी भरपूर आहे, पण आता काय काय कनेक्शन हे नगरपालिकेला आमच्या नगरसेवक अजून नाही आहे, त्याच्यामुळं काही कामं अडतात.
बरं, अडतात. रस्त्यांची काय परिस्थिती आहे आता?
आणि रस्त्यांची कामं चालू आहेत सध्या तरी.
चालू आहे.
हो.
मग आता काय जेजुरीकरांचा कौल कसा राहील?
संजय जगतापलाच राहणार.
संजय जगताप.
हो.
धन्यवाद. निवडणूक आली, विद्यमान आमदार संजय जगताप आहे, माजी आमदार विजय शिवतारे आहेत, काय वाटतं आमदार कोण होईल?
विजय बापू शिवतारे.
विजय बापू शिवतारे. का बरं विजय बापू शिवतारे का संजय जगताप सर का नाही? काय अंदाज, काय वाटतं?
नाही, विजय बापू शिवतारे कामं केलेली आहेत आणि करतात बी, आणि वरती मंत्र ह्याच्यामध्ये बी त्यांचंच आहे ना, त्याच्यामुळं
बरं. हा. ब अं, हे जो पाच वर्षाचा आमदार संजय जगतापांचा कालावधी होता, ह्या कार्यकाळामध्ये जेजुरीमध्ये त्यांनी काही कामं केलीत का हो?
कामं काय अशी काय म्हणावं अशी काय केलेली नाही. ते वरून आलेले सगळे त्यांची कामं दाखवतात, बाकी काय नाही.
बरं.
मग कामं झालीत पण ती वरून आलेली असं म्हणायचं.
हां, मग त्यांची त्यांच्या ह्याच्यातले त्यांची काय त्यांनी काय स्वतःच्या ह्याच्यातले काम काय केलेले नाही.
बर बर. आता जेजुरीत अं, रस्त्यांची काय परिस्थिती आहे, अंतर्गत रस्त्यांची?
तुम्ही बघतायच आता खड्डे आहेत रोडला. पाच वर्षात त्यांनी एक सुद्धा खड्डा कुठला बुजवलेला नाही आहे.
बर बर. काय अपेक्षा होती एक जेजुरीकर, तुम्ही व्यावसायिक पण आहात, जेजुरीकर पण आहात, तर काय अपेक्षा काय होती की आमदारांनी या पाच वर्षाच्या काळामध्ये ही कामं करायला हवी होती, ही कामं झालेली नाही आहेत?
भरपूर कामं तसे काय रोडचे खड्डे बुजवले नाही आहेत. फक्त त्यांनी धालेवाडचा रोड दिवे लावले म्हणजे काय सगळं झालं नाही. गटार पाणी सगळं सगळं आहे तसंच आहे आणि फक्त म्हणतात की झाली कामं म्हणून, बाकी काय नाही.
काय कसा कल कसा राहील यावेळेला?
काय नाही, बापू शिवतारेशिवाय कोण नाही.
धन्यवाद. नमस्कार, जय मल्हार. काय आता निवडणूक आली आहे, काय आता मतदान करायचंय, अं, काय वाटतं हो आता विद्यमान आमदार संजय जगताप आहे, माजी आमदार विजय शिवतारे उभे आहेत, काय कोण होईल आमदार वाटतंय?
बापू होतील.
बापू होतील?
हम्म.
मग का काय आता?
या. जय मल्हार.
जय मल्हार.
मस्त राजकारण राहून द्या, तुमचं आमचं प्रेम राहून द्या.
निवड <laughs> बर.
आला यात नशीब येते. कसं आहे माहिती का, कोरोनाने बरंच काही शिकवलं, पण सगळं अवघड होऊन बसलंय ती. कोण कोणाचं आहे, कोण कोणाचं ते अजून कळानं नक्की.
नाही पण तरी अंदाज काय, समजा आता विद्यमान आमदार संजय जगताप उभे आहेत, अं, विजय शिवतारे उभे आहेत, काय निवडणूक आली आता चार दिवसावरती मतदान करायचंय, काय काय वाटतं कोण आमदार कोण होईल?
म्हणजे काय संदर्भ? हां हां आहेत ना, बरोबर आहे, बरोबर बरोबर. कसं आहे माहिती आहे का, परिस्थिती म्हणजे आता टफ फाईट आहे, पण त्यात संजय जगताप लागण्याची शक्यता शंभर टक्के आहे.
बर, कशामुळे असं वाटतं?
आहे म्हणजे कसं आहे, प्रेम आहे सारखं जाता येता मा म्हणजे माणसाला आपुलकी आहे, बाबा काय चाललंय शेठ, काय आहे काय नाही ते विचारलं पाहिजे ना.
बर, वैयक्तिक तुमच्याशी बोलतात आहे.
आता आता शिवतारे बाप्पू म्हणजे बरेच दिवस ब- म्हणजे त्यांचा आणि आमचा संपर्कच नाही कधी कधीतरी बायचान्स आले तर येतात, असं आहे ते.
बर. बर, संजय जगतापांनी पाच वर्षात कामं केली का जेजुरीमध्ये?
केली म्हणायचं आता नाही काय तर नाहीपेक्षा म्हणजे केलंय काय काय ती सांस्कृतिक भवन बांधलं, तिथं पाण्याचा प्रश्न मिटावला.
बर, मिटवलाय.
हां, पाणी नव्हतं, पाणी आता चालू झाले झालं.
बर बर. मग कसं आता जेजुरीकर कसा कौल देतील या वेळेला, कोणाच्या बाजूने देतील?
काय नाही, शंभर टक्के संजय जगताप. कारण कसं आहे माहिती का, शेवटी पवारला मानणारा वर्ग आहे आणि पवारांच्या पुढं आपण तर जात नाही अजून सुद्धा, कारण त्यांनी बी बरंच केलं.
बर बर बर.
माझं आता माझी मुलगी फॉरेनला असते आणि लॉकडाऊनमध्ये म्हणजे ते अडकले होते, तर त्या टायमाला तीन तिकीटं बाद झाली, पण सुप्रियाताईच्या फोनवर ते आले.
हम्म. कोणत्या देशामध्ये होते?
जपानला असते, टोकियोला माझी मुलगी.
जपान. बर. मग आता ते लॉकडाऊन ज्यावेळी झालं त्यावेळी तुमची मुलगी तिथं हो- अडकले होते?
हो, मा मी आधी मी तीन महिने तिकडे होतो आम्ही दोघं जण. नंतर मग डिलेवरीसाठी म्हणजे मुलीच्या डिलेवरीसाठी मंडळी तिकडे गेलत्या आणि गेल्यानंतर मग परत अ, तीन महिन्या चार महिन्यानंतर इकडे यायला लागले, तर त्या टायमाला लॉकडाऊन पडलं होतं.
बर. हम्म.
मग ते तिन्ही तिकीटं बाद झाली. मग नंतर सुप्रिया सुळेंना सांगितलं की बाबा म्हटलं असं असं आहे, मग त्यांनी लगेच ते तिथले बॅ ब्रँड अँबॅसिडर आहे ना, त्याला कळवलं की बाबा असं असं आहे.
बर. हम्म. हो. बर.
मग त्यांनी सांगितलं की म्हणजे बाबा ताबडतोब यांना आणण्याची व्यवस्था करा.
मग आलंय का सुरक्षितपणे?
लगेच क्विक ॲक्शन, क्विक ॲक्शन.
होय. बर.
म्हणजे पवाराला किंमत आहे असं इथे सांगायचं तात्पर्य काय की पवाराशिवाय म्हणजे पर्याय नाही आता इकडे.
बर बर. बर बर.
जाणता राजा आहे तो.
चली काय आता विद्यमान आमदार संजय जगताप, माजी आमदार विजय शिवतारे उभे आहेत, काय वाटतं कोण होईल आमदार?
हा. आता काही सांगता येत नाही, सगळं टफ कॉम्पिटिशन.
तरी तुमचा अंदाज काय बा, कोण होईल आमदार?
संजय जगताप.
संजय जगताप का बरं?
हम्म.
म्हणजे संजय जगताप का वाटतंय?
काय तर ते कामदार काम करतायत वगैरे सगळं करतात.
करतात काम. आता तुम्ही जेजुरीमधले आहात, काय जेजुरीमध्ये झालीत का काही कामं?
काय बरेच केलेत त्यांनी तसे.
केलीत कामं.
हम्म.
मग आता यावेळेला कल कुठं राहील वाटतंय?
आता सगळं टफ कॉम्पिटिशन आहे, सांगता काही येत नाही.
झुकतं माप कुठं राहील?
काही सांगता येत नाही.
काहीच सांगता येणार नाही. मग आमदार कोण व्हावं वाटतंय तुम्हाला, काय वाटतं?
संजय जगताप.
संजय जगताप. Thank you. आली मतदान करायचंय, विद्यमान आमदार संजय जगताप, माजी आमदार विजय शिवतारे उभे आहेत, काय वाटतं कोण होईल आमदार?
बरोबर. संजय जगताप.
का बरं संजय जगताप काय
भरपूर विकास कामं केलेली आहेत आमच्या जेजुरीमध्ये त्यांनी.
झालीत कामं?
हो, झाली आहेत ना.
आता काय विरोधक तर म्हणतात काहीच कामं नाही झाली.
विरोधकांचं कामच आहे ना ते की कामं झाली नाहीत ही सांगून देणं.
हं, हं.
त्यांनी दिलेल्या कामाचे श्रेय लाटणं ही त्यांची कामं आहेत.
मग आता तू तरुण अ, मतदार आहेस, काय वाटतं जेजुरीमध्ये बघतोय काय काय परिस्थिती?
सरांनी भरपूर कामं केली आहेत. हो, मागच्या वर्षी पण. हो.
खरंच पाच वर्षात काय काय कामं केलीत बरं?
भर भरपूर कामं झालेली आहेत तशी.
बरं.
बघायचं गेलं ना तर भरपूर कामं झालेली आहेत.
बर. मग आता जे हं.
बाजारतळ झालं, पालखी मैदानावर काही सुधारणा नव्हती त्या सुधारणा झाल्या.
हं.
ओपन जिम झाली जुन्या आपल्या पाल ह्याच्यावरती तळ्यावरती.
बरं.
जुने जेजुरी तर रस्ते झाले. आता हा फक्त पेठाचा रस्ता राहिलेला आहे. पेठाचा रस्ता पण पुढच्या पंचवार्षिकमध्ये होऊन जाईल.
कसा कल राहील जेजुरीवाल्यांचा?
ऐंशी टक्के संजय जगताप, वीस टक्के विजय बापू.
आयुष्य आता काय निवडणूक आली, मतदान करायचंय, मग आता काय वाटतं कोण होईल आमदार, संजय जगताप का विजय शिवतारे?
हो, करायचं ना. नाही सांगता येत तसं.
का बरं असं? बरं, पाच वर्षात आमदारांनी काही कामं केली का संजय जगतापांनी?
संजय जग संजय जगताप येतील.
संजय जगताप येतील? बर, का बरं? काय कामं झालीत का, केलीत का जेजुरीत कामं?
केलीत ना त्यांनी.
केलीत कामं.
हम्म.
जगताप, माजी आमदार विजय शिवतारे उभे आहेत, काय वाटतं कोण होईल आमदार?
आमदार संजय जगतापच होणार.
संजय जगताप का बरोबर?
हो, संजय जगताप. आमच्या गावामध्ये त्यांनी भरपूर कामं केल्यात. विकास कामांच्या बाबतीत संजय जगताप यांचा हात कोणीच धरू शकत नाही.
बर.
असं आहे जेजुरीमध्ये. आमच्या आता समजा बाजारतळ म्हणा, आमच्या इथे बगीचा झालेला आहे मोठा, नवीन सांस्कृतिक भवन उभारलेलं आहे, परत आणखी रस्त्याची विविध कामं झालेली आहेत जेजुरीमध्ये. त्यामुळं अशी भरपूर कामं संजय सरांनी केलेली आहेत. त्यामुळं त्यांच्याशिवाय इथे दुसरा कुठला पर्यायच नाही. इथे फक्त संजय जगतापच जेजुरीमध्ये आणि शंभर टक्के संजय जगतापच आमदार होणार आणि जेजुरीमध्ये त्यांना शंभर टक्के मतदान हे संजय जगतापांनाच होणार. दुसरा कुठलाही उमेदवार इथे चालणार नाही, एवढी तुम्हाला फिक्स गॅरंटी देतो.
अरे बाप. आता काय निवडणूक आली काका, मतदान करायचंय, विद्यमान आमदार संजय जगताप, माजी आमदार विजय शिवतारे उभे आहेत, काय वाटतं कोण होईल आमदार?
अ, स- संजय जगताप.
संजय जगताप का बरं? संजय जगताप का?
काम केलं आहे त्यांनी.
केलीत का?
पाण्याची स्कीम केल्या, सासवडला केलं, जेजुरीला केलं, परत बा बरेच गावातून पाण्याच्या स्कीमा भरपूर केल्या त्यांनी. आणि कामं चांगली आहेत त्यांची.
जेजुरीमध्ये कामं झालीत?
हो, पाण्याची स्कीम र बाहेरचे आता एवढाच फक्त रस्ता राहिला, बाकी सिमेंटचे रस्ते बिस्ते बरेच केले त्यांनी जेजुरीत.
मग आता अं, काय कसा जेजुरीकरांचा कौल कसा राहील वाटतं?
अ, संजय जगताप.
संजय जगताप. बरं बरं, धन्यवाद.
ऐंशी टक्के जवळजवळ ऐंशी टक्के संजय जगताप चालणार जेजुरीत.
होय. बर बर चालतंय चालतंय, धन्यवाद. आता निवडणूक आली, विद्यमान आमदार संजय जगताप, माजी आमदार विजय शिवतारे उभे आहेत. काय वाटतं कोण होईल आमदार?
मला तर वाटतं संजयजी येतील.
बर.
कारण त्यांनी तेवढं कार्य केलेलं आहे. आम आम्ही पहिल्यापासून काँग्रेसकडे, म्हणजे प्रश्न येतच नाही.
अरे बापरे, पहिल्यापासून काँग्रेसकडे?
पहिल्यापासून काँग्रेस, हाताचा पंजा. पाय इंदिराबाई, नेहरू, अ, अ, पटेल, काय ते सरदार वल्लभभाई पटेल, तिथनं आम्ही म्हणजे आमचे वडील, आम्ही लिंकच आलं का लक्षात?
बर बर
काँग्रेस म्हणजे काँग्रेस, कुणी उभं राहू देत, बदल हो- हा पक्ष, हा पक्ष, हाताचा पंजा, हा बरोबर.
उमेदवार कोणी असू दे, पक्ष महत्वाचा. बर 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 मग आता काय, आता पाच वर्षात आमदार संजय जगतापांनी कामं केलीत का?
आणि काय हा केलीत ना, असं कसं म्हणता येईल? आमचं तर म्हणजे आवडता नेता आहे, खरं बोलायला काय हरकत नाही मनापासून आम्ही त्यांनाच मत देणार, त्याचं काय, बरोबर का नाही?
बर हम्म, हम्म. बर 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 अगदी. धन्यवाद धन्यवाद काका.
धन्यवाद.
आता निवडणूक आली, मतदान करायचंय, काय वाटतं हो, विद्यमान आमदार संजय?
आमचे favourite favourite Sanjay Jagtap.
अयो, डायरेक्ट
डायरेक्ट डायरेक्ट, बाकी कोणी नाही.
फेवरेटच सांगून टाकलं तुम्ही.
फेवरेट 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 पहिल्यापासून आम्ही त्या माणसाचं आम्हाला सहकार्य भरपूर आहे आणि प्रत्येक गोष्टी आम्ही आज आमच्या अडीअडचणीला त्या माणूस कायम उभं राहिलेला आहे.
मग आता बर होय.
त्यामुळे आम्ही संजय जगतापच्या शिवाय कुठं जात नाही.
जेजुरीमध्ये अं, कसा कौल राहील हो जेजुरीकरांचा संजय?
ऐंशी टक्के जेजुरी चेअरमनला आहे.
बर, ऐंशी टक्के.
ऐंशी टक्के.
बर बर बर
कळलं तुम्हाला इलेक्शन टायमाला तेवीस तारखेला समजेल.
बर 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 धन्यवाद धन्यवाद. हम्म.
हं?
अं, मतदान इथंच जेजुरीत?
जेजुरीतच.
काय आता विद्यमान आमदार संजय जगताप उभे आहेत, माजी आमदार विजय शिवतारे, काय वाटतं कोण होईल आमदार?
आमदार येणार, पंजा येणार.
पंजा येणार?
पंजा येणार, शंभर टक्के पंजा येणार.
बर.
हो, <laughs> पंजाच येणार.
काय आता
त्यांनी सुख सगळ्या सुखसोयी केलेल्या आहेत, सगळं झालेलं आहे.
केलेले?
आमच्यासाठी तेच महत्वाचे आहेत सगळे.
बर बर
आपला पंजा निवडून येणार आहे.
बर बर धन्यवाद. विद्यमान आमदार संजय जगताप, माजी आमदार विजय शिवतारे उभे आहेत, काय वाटतं कोण होईल आमदार?
<laughs> तसं काही सांगत नाही.
अंदाज काय वाटतो?
आमच्या गावातलं आम्ही सांगू शकू, बाकीचे सबंध तालुक्याचं नाही सांगता येणार.
बरं, जेजुरीमध्ये कसा कल राहील, कुणाच्या बाजूने राहील?
जेजुरीत संजय जगतापच्या बाजूने कल आहे.
संजय जगतापांच्या बाजूने का बरं? म्हणजे संजय जगतापांच्या बाजूने काय वाटतं?
आता ते आज विद्यमान आम- आमदार आहेतच आणि त्यांनी जेजुरीत कामं भरपूर केलेली आहेत.
बर.
कामं झालीत पाच वर्षात. विरोधक तर म्हणतात काही कामं नाही केलेली. तुम्ही काय अनुभवताय जेजुरीकर म्हणून?
जेजुरीकर म्हणून बरेच योजना त्यांनी केलेल्या आहेत.
केलेले आहेत. मग आता कल यावेळेला जेजुरीकरांचा कौल कसा राहणार आहे?
जगतापांच्या बाजूनीच आहे.
जगतापांच्या बाजूने. तर संजय जगताप, माजी आमदार विजय शिवतारे उभे आहेत. काय वाटतो कोण होईल आमदार?
सध्या तरी वारं संजय जगतापांचं आहे.
वारच संजय जगतापांचं का बरं असं?
हो. कारण की ज्या जेजुरी गावामध्ये रॅली झालेली आहे, आत्ताच आमच्या मित्रांनी देखील सांगितलेलं आहे, काल निरे या गावामध्ये देखील अ, संजय संजय
तुम्ही निरेकर का?
नेरेला पण चांगली मोठी रॅली झाली. मी जेजुरी करतला ते संजय जगतापांनी जे संजय सरांनी जे कोविडमध्ये काम केले त्या काळामध्ये दुसऱ्या कोणत्या आमदारांनी केलं नाही.
बर बर.
कोविड सेंटर उघडले होते आणि त्यामुळे संजय जगतापच येतील निवडून, लोक येतील.
संजय जगताप येतील.
का तर लोकांना कोविड काळात जी गरज होती कोविड सेंटरची, रेमडेसिवीर इंजेक्शनची, की त्यांनी वैयक्तिकरित्या ते प्रोव्हाइड करून दिले. पैशाचा इश्यू नव्हता, पण लोकांना त्या इंजेक्शन मिळत नव्हते, तर ते त्यांनी उपलब्ध करून दिलेले. परत जेजुरीमध्ये पाहित्याला त्यांची जी एक इंग्लिश जिजामाता इंग्लिश मिडियम आहे ती कोविड सेंटरसाठी दिली होती. तिकडं खळदला कोविड सेंटर उभं केलं होतं. तर त्यावेळेला माझे आमदार फिरकले सुद्धा नव्हते. त्यामुळे लोकांच्या मनात तरी संजय जगताप आहेत.
संजय जगताप येतील.
हो.
काय जेजुरीकरांचा कौल कसा राहील या वेळेला?
जेजुरीकरांचा कौल हा पहिल्यापासून हा काँग्रेसच्याच बाजूने राहिलेला आहे. आत्ता सध्या विद्यमान नगरपालिकासुद्धा काँग्रेसच्याच ताब्यात आहे.
ते विरोधकांकडून एक सातत्याने आरोप केला जातो की काहीच कामं नाही झाली जेजुरीमध्ये, विकास कामं. काय परिस्थिती हो खरंच?
नाही, जेजुरीमध्ये भरपूर अशी कामं झाली. म्हणजे स्ट्रीट लाईट लावल्या गेल्या, ब्लॉक बस पेविंग ब्लॉक बसवले जे कधी झाले नव्हते, अंडरग्राऊंड गटर झाले, तिकडं कडेपठार साईडला सिमेंटचा रोड झाला, जागोजागी सिमेंटचे रोड झाले. बरेच कामं या पंचवार्षिकमध्ये जेजुरीमध्ये झाले. होळकर तलावाच्या कडेला गार्डन झालेले, म्हणजे प्रस्ताव चालू आहे, कडेचं वॉल कंपाऊंड वगैरे झालेले, अशी बरीच कामं झालेली जेजुरीत, भरपूर कामं झाली जेजुरीमध्ये.
कामं झालेली आहेत. कसा राहील कौल जेजुरीचा?
जेजुरीचा कौल मॅक्झिमम काँग्रेसलाच राहील.
काँग्रेसला. जय मल्हार.
जय मल्हार.
Thank you. Channel वाटते काय आता विद्यमान आमदार संजय जगताप आहेत, माजी आमदार विजय शिवतारे आहेत, कोण होईल आमदार?
यावेळेस आमदार संजय जगताप होतील.
संजय जगताप का बरं संजय जगताप का
हा. कामं चांगली आहेत त्यांची गावात.
केलीत होय कामं?
हो.
काय तर विरोधक तर म्हणतात काहीच कामं नाही केलेली. काय परिस्थिती हो खरी?
विरोधक काय बोलायचंच काम करणार.
जेजुरीत कामं झालीत.
हो, झाली.
आता जेजुरीत रस्त्यांची काय परिस्थिती आहे? अंतर्गत
चांगली आहे की रस्त्यांची परिस्थिती. ते आल्यापासून तर उलट रस्त्यांची कामं वाढलीत.
वाढलीत.
हो.
सांडपाण्याची व्यवस्थेचं काय परिस्थिती?
अजून तर काय असा त्रास झालेला नाही आम्हाला इथे.
बर. कसा कौल कसा राहील आता जेजुरीकर काय कौल देतील?
कौल आमच्याकडनं तरी जेजुरीकरांकडनं संजय जगतापांनाच कौल आहे.
संजय जगताप.
हा.
बर. विद्यमान आमदार संजय जगताप, माजी आमदार विजय शिवतारे उभे आहेत. काय वाटतं आमदार कोण होईल?
आमदार हे संजू जगतापच होणार. भरपूर कामं केलेली आहेत जेजुरीच्या जेजुरीत आमच्या बरीच कामं केलेली आहेत. बरीच कामं पूर्ण झालेली आहे.
कामं झालीत.
अजून कामं केलेलं नाही आहे, पण लॉकडाऊनमध्ये स संजय जगताप आमदारांना काय जमलं नाही.
विरोधक तर म्हणतात कामच नाही केलेली.
दोन वर्ष त्यात व वायाला गेले त्यांची, नाही तरीही त्यांनी भरपूर काम केलेले आहे तालुक्यात.
बर बर बर. हां
जे लॉकडाऊनमध्ये जे होतं त्यांनी अन्नदान तर एवढं केलं की प्रमाणाच्या बाहेर गेलेलं आहे.
हम्म.
संजय जगताप म्हणजे हे आमदार होणार म्हणजे होणार आहे, हे एकशे एक टक्का,
अरे बाबा, एवढा आत्मविश्वास.
एकशे एक टक्का एवढा आत्मविश्वास. आणि गावातलं तर मतदान कमीत कमी अठराशे ते एकोणीसशे मतदान त्यांनाच होणार.
एकूण जेजुरीचं मतदान किती आहे?
सगळं एकवीसशे मतदान आहे,
एकवीसशे पैकी?
अठराशेच पडणार पूर्ण त्यांना.
बर, काय आता निवडणूक आली, मतदान करणार आहात, काय वाटतं विद्यमान आमदार संजय जगताप, माजी आमदार विजय शिवतारे उभे आहेत, काय कोण होईल आमदार?
आता पहिल्यापासून तर आहेत आपले अं, हेच जगताप सरच.
बर,
पण आता नाही सांगू शकत तसं कोणाचं.
आत्ता काय वाटतं, कसा कल राहील, तुमचा अंदाज काय आहे?
आता आहेत तर हातावरच.
होय,
साहेब आहेत, पवार साहेब, त्यामुळं
पवार साहेब आहेत म्हणून. बर, अं, आमदारांनी पाच वर्षात कामं केलीत का?
त्यांच्याच. झाले बऱ्यापैकी कामं झालेतच झालेतच.
झालीत कामं.
आम्हाला सहकार्य नेहमीच आहे त्यांचं.
कुणाचं?
अ, स- संजय काकांचं.
होय, बर बर. मग आता कसा कल कसा राहील जेजुरीचा,
त्यांच्यावरच.
ते कुणाकडे राहील?
जगताप सर.
जगताप सरांकडे राहील. बर बर. हो नमस्ते, काय गाव कुठलं?
इथले.
आता काय निवडणूक आली, मतदान करायचंय, काय वाटतं कोण होईल आमदार, संजय जगताप का विजय शिवतारे?
ते नाही सांगू शकत.
असं कुठं असतोय, मतदान करणार का नाही?
करणार की.
मग आता काय कोण कुणाकडे झुकतं माप कुठं आहे?
ते नाही सांगू शकत.
बरं, पाच वर्ष जेजुरीत कामं केली की नाही आमदारांनी?
केली की.
केली का? मग आता काय पारडं कुठं वाटतंय झुकतं?
आता ते नाही सांगू शकत आपण.
ती नाही सांगू शकत. कामं केलीत आमदारांनी.
केले.